Geo Marathi, ते धडक ते धडक.
छत्रपति वीर शिवाजी महाराज ने इस समुद्री सामर्थ्य के दम पर ऐसी नौसेना का निर्माण किया, दुश्मनों की नींद उड़ाकर रख दी. लेकिन अब आज से छत्रपति शिवाजी महाराज से प्रेरित नौसेना का नया ध्वज समंदर और आसमान में लहराए.
देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू.
मिटाने से नहीं मिटते, डराने से नहीं डरते, वतन के नाम पे वतन के नाम पे हम सर कटाने से नहीं डरते, मिटाने से नहीं मिटते.
देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू.
देशाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे, आत्मनिर्भर भारताचे स्वप्न सत्यात उतरवणारे आणि गोरगरीब, शेतकरी, तरुण, महिला यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सतत कार्यरत असलेले जागतिक पातळीवरील अद्वितीय व्यक्तिमत्व माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी तासगाव तालुका आणि सर्व पदाधिकारी, तासगाव तालुका भारतीय जनता पार्टी. तासगाव पालिका प्रशासनाविरोधात नागरिक चांगलेच आक्रमक झालेत. वरचे गल्ली परिसरात गटारी तुंबून आरोग्य धोक्यात आल्याने नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. गटारीचे पाणी घेऊन संतप्त नागरिकांनी थेट तासगाव नगरपालिका गाठली आहे. तासगाव पालिकेच्या पायरीवर गटारीचे पाणी ओतून संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या कारभाराचा निषेध केलाय. यावेळी साहेब खाली येताय की आम्ही येऊ अशा संतप्त घोषणा देत नागरिकांनी परिसर दणाणून सोडलाय. नगरपालिकेच्या बांधकाम विभागासह आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय.
तासगाव नगरपालिकेचा, तासगाव नगरपालिकेचा साहेब येताय का येऊ? साहेब येताय का येऊ?
तासगाव येथील वरचे गल्ली परिसरातील मा जिजाऊ चौक येथील जुना सातारा रस्त्यालगत प्रमुख रस्त्यावरील गटार तुंबून परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच या तुंबलेल्या गटारीमुळे रस्ता देखील खराब होत आहे. त्यामुळे प्रशासनाला वारंवार सांगून देखील यावर तोडगा निघत नसल्याने परिसरातील नागरिक चांगलेच आक्रमक झाले असून नागरिकांनी संताप व्यक्त करत थेट गटारीचे पाणी घेऊन नगरपालिका गाठली. यावेळी आक्रमक झालेल्या नागरिकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत नगरपालिकेच्या पायरीवरच गटारीचे पाणी ओतून प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराचा जोरदार निषेध केला. तर या प्रकरणी संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी करत याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांना देण्यात आले आहे.
आज तासगाव नगरपालिकेला आम्ही गटरीचं पाणी घेऊन गटरीचं पाणी तासगाव नगरपालिकेच्या पायरीवर ओतलेलं आहे. कारण की तासगावच्या वर जिजाऊ चौकात जिजाऊ चौकात सुशोभीकरण केलेलं आहे. त्या चौकात गटरीचं पाणी तुंबून रस्ता खराब व्हायला लागला आहे आणि त्या गटरीच्या पाण्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात व्हायला लागले. त्यासाठी आम्ही आज आंदोलनाची भूमिका घेऊन तासगाव नगरपालिकेच्या पायरीवरती गटरीचं पाणी ओतून संबंधित सी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.